साहित्यिक किरण भावसार यांना अक्षरक्रांती साहित्य पुरस्कार जाहीर. दिनेश गावंडे, मंदा नांदुरकर यांचाही समावेश. अक्षरक्रांती फाउंडेशनद्वारा उत्कृष्ट कविता संग्रहाला दिला जाणारा मानाचा साहित्य पुरस्कार नाशिकच्या सिन्नर तालुक्यातील प्रसिद्ध साहित्यिक किरण भावसार यांच्या काव्यसंग्रहाला जाहीर झाला. त्यात अकोल्याचे दिनेश गावंडे व अमरावतीचे मंदा नांदुरकर यांचाही समावेश आहे. सदर पुरस्कार वितरण सोहळा सत्तावीस डिसेंबरला नागपूर येथील आयोजित अक्षरक्रांती जिल्हा साहित्य महोत्सवात पार पडणार असल्याची माहिती फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष शंकर गोरसे यांनी दिली. साहित्य महोत्सवाचे अध्यक्ष ज्येष्ठ साहित्यिक वसंत आहोरकर असून स्वागत अध्यक्ष म्हणून वनराई फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर गिरीश प्रदीप दाते यांच्या हस्ते होईल. यावेळी राज्य साहित्य व संस्कृती मंडळाचे सदस्य श्रीपाद अपराजित, माजी संमेलन अध्यक्ष सुरेश पाचकवडे व उर्मिला देवेन उपस्थित राहणार आहे. समारोपी डॉक्टर गजानन नारे, राज्य साहित्य व संस्कृती मंडळाचे सदस्य डॉक्टर प्रमोद तीर्थराज कापगते, अशोक मानकर, मनोज भारसंकर उपस्थित राहणार आहेत. यंदाच्या पुरस्कार्थींमध्ये कवी भावसार यांच्या घामाचे संदर्भ, गावंडे यांच्या लख कंदिलाच्या उजेडात तसेच डॉक्टर नांदुरकर यांच्या फुलकही या साहित्याचा समावेश आहे. A M P news network, Nashik.
A M P चॅनलला सबस्क्राईब करा.